ऑपरेशन सिंधूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकले तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान झाले भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्व कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवार दिनांक अठरा मे रोजी सकाळी साडेआठ वाजता सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे पत्रकार परिषदेत दिली यावेळी बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलाने पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्या क्रूर अतिरेक्यांवर भारतीयांना अपेक्षित असा सूड उगवला आहे भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी आणि भरघोस समर्थन देण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन रविवार दिनांक अठरा रोजी सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पर अर्पण व अभिवादन करून तसेच शहीद जवानास श्रद्धांजली वाहून या तिरंगा यात्रेची सुरुवात होईल व गणेश तलाव सराबकट्टा लक्ष्मी मार्केट महाराणा प्रताप चौक किसान चौक मार्गे मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तिरंगा यात्रेची समाप्ती होईल या तिरंगा यात्रेमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाहीत तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारतमातेची प्रतिमा या तिरंगा यात्रेत असेल शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष सामाजिक संघटना सांस्कृतिक मंडळे क्रीडा संस्था शैक्षणिक संस्था गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी महाविद्यालयीन तरुण ज्येष्ठ नागरिक महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा सहभाग असणार आहे भारतमातेचे व आपले प्राणपणाने रक्षण करणाऱ्या सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांचे कौतुक करण्यासाठी व त्यांनी केलेल्या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना सलाम करण्यासाठी राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या तमाम मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन मिरजेचे आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे आरोपांनी कडच तोड उत्तर आणि त्याच माध्यमातून पाकिस्तानला वाचता वाचता पीक मागून त्याला वाचायचा प्रयत्न केला ऍक्च्युली बाकी परि सगळे त्यामध्ये कार्यकर्त्यांनी पीक युद्ध नव आहे मोदी साहेबांचं आपले पंतप्रधान मोदी साहेबांचं एक वातावरण सगळ्यात पाठिंबा

आपण सगळ्यांनी एक आपल्या गरजमध्ये तिरंगा आहे त्यांच्या स्वागतासाठी सन्मानासाठी जे सैनिक झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक आपण अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थावरून ते आपल्या ऑफिसच्या चौकापर्यंत आपण तिरंगा रॅली त्या रॅलीला सगळ्या देश प्रेम्यांनी सहभागी त्यामध्ये कुठल्या पक्षाचा झेंडा नसणार आहे कुठल्या पक्षाचा काही नसणार आहे देशप्रेमी म्हणून त्या राज्य सगळ्यांनी आणि त्या दृष्टीकोनातून करायचं आणि सर्व देशप्रेमी बिरस्कारांना मी आव्हान करतो की अशा वेळी आपण सर्व नेता भारत देशामध्ये सगळ्या फिरण्याचा सगळ्या सर्व सांगितले होते कि आली आणि त्यासाठी सगळ्या आपल्या देशप्रेमीवर पाहिजे आपण त्या सहभागीबाबत पाकिस्ताननी ज्यावेळी अतिरेकी झाला केला व देशाचा मुद्दा असू की आम्हाला नागरिकांना म्हणायचं नाही आम्हाला अतिरिक्त सांगतो आणि आपण जर विचारलेलं बघितलं तर फक्त अतिरिक्तच्या छवट्या त्या छेवट्यावरती हल्ले केले गेले दृष्टी केल्या गेला कारण हा देशाला जगाच्या पाठीवर लागणार ही वाढले हे वाढून त्याचं ह्या शिवांक आपले देशाचे पंतप्रधान आणि ह्याचं ह्याच्यावर त्याच्या मागे पण खूप पण असं ऍक्शन घेणार नाही एकदा पाकिस्तानला एक मेव नेता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे झालेले होतात तर त्या त्यामागतो सर्व शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष सामाजिक अस्थर्थना संस्कृती मंडळी क्रीडा संकुल शैक्षणिक संस्था घन मंडळ लोकार्जन मंडळ शालेय शिक्षण विद्यार्थी महाविद्यालयातील तरुण ज्येष्ठ नागरिक महिला वगैरे सर्व राष्ट्रप्रेमी बेरोजगार नागरिक यांना सभा करायचं यांना आवाहन केलेलं आहे त्या दृष्टीकोनातून अठरा तारखेला सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थावर आपण सर्वांनी उपस्थित आणि या राज्य समर्थित करावं की जेणेकरून अजून आपल्या सैनिकांना आपल्या देशाच्या जे आहेत सगळे त्यांना एक ताकद मिळेल ताकद देण्यासाठी आपल्या सगळे कसं पुढे पाहिजे